Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता 2024 या वर्षाला निरोप देऊन लवकरच नवीन वर्षाला म्हणजेच 2025 या वर्षामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. तर आपण या नवीन वर्षामध्ये काही गोष्टी बदलत असतो की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील कॅलेंडर हे प्रामुख्याने सगळ्यात आधी बदललं जातं. मराठी नवीन वर्ष हे जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असलं तरी देखील ही संपूर्ण जग हे इंग्रजी कॅलेंडरनुसारच चालतं. त्यामुळे आपल्याला हे कॅलेंडर बदलावंच लागतं. परंतु हे कॅलेंडर आपण नेमकं घरामध्ये आणतो त्यावेळेस हे कॅलेंडर घेताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आणि कॅलेंडर आणल्यावरती त्यावरती आपल्याला असे कोणते 2 शब्द लिहायचे आहेत, तसेच कॅलेंडर कोणत्या दिशेला भिंतीवरती लावावं म्हणजेच त्याचे होणारे योग्य ते लाभ आपल्याला होतात आणि आपलं संपूर्ण वर्ष भरभराटीचं जाईल, हीच संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर नवीन वर्षाला सुरुवात झाली की लगेच घरातील कॅलेंडर बदललं जातं. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टींसाठी एक योग्य दिशा सांगितली गेली आहे. तर वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपण प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी योग्य त्या दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम बघायला मिळत असतो. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर लावण्याच्या योग्य दिशा आणि पद्धती सांगितल्या गेल्या आहे. असं देखील मानलं जातं की घरामध्ये कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात येते. त्यामुळे कॅलेंडर घरामध्ये लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये असणं देखील आवश्यक आहे. आता कॅलेंडर छोटा असो मोठा असो हे आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये असायलाच हवं. प्राचीन वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार घरात जागा निवडताना प्रत्येक वस्तूंची दिशा ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे कॅलेंडरसाठी सुद्धा योग्य ती दिशा निवडणं अतिशय गरजेचं आहे. कारण कॅलेंडर आपल्याला काळाचा आणि आपल्या नियोजनाला दाखवणारे साधन आहे. हे भविष्याचं प्रतीक मानलं जातं. तर आता कोणती आपल्याला कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचं आहे आणि कोणती शुभ दिशा आहे, त्याचबरोबर आपल्याला कॅलेंडरवरती असे कोणते 2 शुभ आणि अत्यंत महत्त्वाचे शब्द लिहायचे आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात पहिली दिशा म्हणजे कॅलेंडर आपल्याला कोणत्या दिशेला लावायचं आहे, तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची दिशा म्हणजे उत्तर दिशा.
कॅलेंडर उत्तर दिशेस लावल्यास नवीन वर्षात भरभराट आणि व्यवसायात देखील यश मिळवण्यासाठी हे अत्यंत शुभ मानलं जातं. उत्तर दिशा ही धनसंपत्ती आणि श्रीमंतीचा कारक मानली जाते, कारण ही दिशा भगवान कुबेराशी जोडलेली आहे. आता त्यानंतरची दिशा म्हणजे पूर्व दिशा. तर कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने घरातील सदस्यांमध्ये उत्साह, नवीन संधी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही दिशा सूर्याची म्हणजेच नवीन सुरुवातीची दिशा आहे. आता त्याचबरोबर दक्षिण किंवा पश्चिम दिशेला आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही. कॅलेंडर आपल्याला कधीच दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावायचं नाही. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला अधोगती, अडचणी आणि झगड्यांचे प्रतीक मानलं जातं. म्हणजे झगडा म्हणजे वाद विवाद, कलह याप्रमाणे आपल्या घरामध्ये हे उद्भवत असतात. तर आता बघा, लक्षात ठेवा, कॅलेंडर नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला लावायचं आहे आणि त्याच्याभोवती आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. म्हणजे असं दुसरं काहीही वस्तू आपल्याला तिथे अडकून ठेवायच्या नाही. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि देवी देवतांचा आशीर्वाद स्थिर ठेवण्यासाठी कॅलेंडरवरती काही विशिष्ट आणि पवित्र शब्द लिहिणे अत्यंत खूप महत्त्वाचं मानलं जातं. 2025 मध्ये तुम्ही हे दोन शब्द हमखास लिहावे. आता पहिला शब्द म्हणजे तो जो आहे की ओम श्री लक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला आपल्या कॅलेंडरवरती पहिल्या पेजवरती आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर हा आता कोणत्या पेननी लिहायचा आहे, शक्यतो तुमच्याकडे जर हिरव्या कलरचा स्केच पेन असेल किंवा मार्कर असेल त्याने तुम्हाला हा मंत्र आपल्या पहिल्या पानावरती कॅलेंडरवरती लिहायचा आहे आणि मनामध्ये सकारात्मक भावना तुम्हाला ठेवायची आहे. हा मंत्र संपत्ती, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्याचं प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा सर्वात प्रभावशाली मंत्र मानला जातो. मग त्यानंतर संपन्नता म्हणजे हा शब्द घरात भरभराटीचं वातावरण निर्माण करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या शब्दांमुळे मानसिक आणि आर्थिक स्थैर्यता टिकून घरामध्ये राहते. हे दोन्ही शब्द कॅलेंडरच्या वरती वरच्या किंवा खालच्या भागात तुम्हाला लाल रंगाच्या पेननी लिहा किंवा हिरव्या रंगाच्या पेननी तुम्हाला लिहायचं आहे. शक्यतो हिरवा रंगाचा पेन वापरण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. तर आता कॅलेंडरवरती हे दोन शुभ शुभ शब्द लिहिण्याचा उद्देश म्हणजे आपल्या घरात सकारात्मक शक्ती निर्माण करणे. पुराणामध्येही सांगितले गेले आहे की मंत्र आणि शब्दांमध्ये विशिष्ट ऊर्जा असते. जेव्हा आपण ओम श्री लक्ष्मी नमः लिहितो तेव्हा प्रत्येक वेळी त्या कॅलेंडरकडे पाहिल्यावर माता लक्ष्मी देवीचे स्मरण होते आणि एक प्रकारची एक आंतरिक श्रद्धा देखील कायम आपल्या मनामध्ये राहत असते. त्याचप्रमाणे संपन्नता या शब्दामुळे घरातील आर्थिक शांती वातावरण निर्माण होते. हे केवळ धार्मिकच नाही तर मानसिकरित्या देखील व्यक्तीला ध्येय मिळवण्यासाठी प्रोत्साहन देते. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे वास्तुशास्त्र यामागे एक प्राचीन तत्व आहे, पण त्यास वैज्ञानिक आधारही मिळतो. मानसशास्त्रानुसार आपण ज्या काही गोष्टी रोज पाहतो, बघतो, तर त्याचा आपल्या मनावर खूप प्रचंड प्रभाव पडतो. शब्दामध्ये क्षमता असते या संकल्पनेला आधुनिक जग सुद्धा मान्यता देते. उदाहरणार्थ बघा, दररोज कॅलेंडरवर लिहिलेला संपन्नता हा शब्द पाहणे सकारात्मक प्रेरणा देऊन जातो आणि आर्थिक प्रगतीवर लक्ष आपलं केंद्रित करण्यास मदत करते. शिवाय उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे लावलेले कॅलेंडर हे डोळ्यांना सोयीस्कर दिशेला ठेवले जातं आणि त्यामुळे वेळेचं चांगलं व्यवस्थापन होत असतं. कॅलेंडरचा योग्य उपयोग तुम्ही योग्य दिशा निवडून केल्यावरती योग्य शब्द लिहून ठेवल्यास काही ठळक फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. म्हणजे बघा, आर्थिक प्रगती लक्ष्मी मंत्रामुळे अडचणी दूर होऊन धनप्राप्ती होते. सकारात्मकता कॅलेंडर पाहताना रोज तुमच्यात ऊर्जित दृष्टिकोन येतो आणि कार्यक्षमता सुधारते. कॅलेंडर वेळेचे नियोजन सूचित करत असल्याने घरात शांतता आणि सुव्यवस्था राहते. नकारात्मक ऊर्जेला अटकाव. उत्तर आणि पूर्व दिशा वेगाने सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असते आणि घरात भावनिकदृष्ट्या जोडल्या जाते. तुम्ही हे कृत्य तुमच्या कुटुंबासोबत केल्याने तुमच्या घरात एक जुना जिव्हाळा आणि एकात्मता निर्माण होते. कॅलेंडर लावताना किंवा बदलताना ही काही खास सूचना तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बघा, कॅलेंडर नेहमी स्वच्छ ठेवा. धुळीने झाकलेले कॅलेंडर नकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण करत असतात. जुन्या कॅलेंडरला त्या जाग्यावर ठेवू नका, ते दुसऱ्या जागी ठेवा किंवा काढून टाका. कधीही फाटलेला कॅलेंडरचा उपयोग आपल्याला करायचा नाही. वस्तू दुर्भाग्यकारक असतात त्या, कारण जास्त प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित करत असतात. कॅलेंडरमध्ये चुकीची माहिती असेल तर ती तातडीने अचूक माहिती लिहून ठेवायची आहे. यासोबतच नेहमी कॅलेंडरच्या आसपास साधी आणि पवित्र वस्तू ठेवा. उदाहरणार्थ तुळशीची पानं, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुगंधी उदबत्ती. आता नवीन वर्षाला सकारात्मकतेने सुरुवात करणे कसे महत्त्वाचे आहे ते आपण सर्व बघितलेलं आहे. परंतु आता तुम्हाला मी एक मंत्र सांगितला. त्यानंतर आपल्याला दुसरा मंत्र असा लिहायचा आहे की दुसरा मंत्र म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा मंत्र लिहायचा आहे, श्री swami samarth. आणि तिसरा मंत्र तुमची जी कोणती कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा नाव तुम्हाला त्या आपल्या कॅलेंडरवरती लिहायचं आहे. आता तुमची समजा तुळजाभवानी असेल तर श्री तुळजाभवानी माता प्रसन्न तुम्हाला असं लाल पेनने किंवा हिरव्या पेनने आवर्जून लिहायचं आहे. तर हे असे 3 शब्द तुम्हाला आपल्या कॅलेंडरवरती लिहायचे आहे. आणि आता हे एका जानेवारी महिन्यामध्येच लिहायचं आहे का, तर जस जसा महिना बदलत जाईल तस तसं तुम्हाला प्रत्येक पानावरती हे 3 शब्द पूर्ण वर्षभर आपल्याला लिहायचे आहे आवर्जून आठवणीने. प्रत्येक ज्या वेळेस आता फेब्रुवारीची 1 तारीख येईल त्या दिवशी आपल्याला लिहायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी लिहा. ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला त्यांनी केव्हाही एकदाच लिहून ठेवले तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला 12ही महिन्याच्या पानांवरती लिहायचं असतं, कारण जेवढी घड्याळ आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची असते, घड्याळ आपल्याला काय दाखवते तर आपली वेळ, आपली घड्याळच दर्शवत असते. त्यामुळे आपण कधीही बंद पडलेली घड्याळ घरामध्ये ठेवत नाही, लावत नाही. तसेच जितकं महत्त्व घड्याळाला आहे तितकंच महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडरला देखील सांगितलं गेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कॅलेंडरवरती हे महत्त्वाचे शब्द लिहायचे आहे. आणि काही हे जे नियम मी कॅलेंडर लावण्याचे जे काही नियम तुमच्याबरोबर शेअर केले आहेत तुम्हाला आवडले असतील तर आवर्जून फॉलो करा. ज्यांची श्रद्धा असेल वास्तुशास्त्रावरती त्यांनी आवर्जून फॉलो करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth आणि येणारं 2025 वर्ष सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला सुख समाधानाचं जावो आणि त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री swami samarth.